नमस्कार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात एक मोठी अपडेट समोर आलेली असून ती खूपच महत्त्वपूर्ण अशी अपडेट असणार आहे. ती माहिती पाहण्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात आता सर्व पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण होणार आहे. त्या संदर्भातली एक GR परिपत्रक शासनाकडून प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. बघा, हे GR किंवा परिपत्रक हे 18 सप्टेंबर 2025 रोजी जाहीर प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. नेमकं हे प्रसिद्ध पत्रक किंवा GR काय आहे, यामध्ये काय नमूद केलं आहे त्याविषयी थोडक्यात माहिती घेऊया. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्रात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिला थेट लाभ हस्तांतराद्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT असं आपण त्यांना म्हणतो, लाभाची रक्कम जमा करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात आधार या अंतर्गत ब्रॅकेटमध्ये दिलेला आहे बघा, आर्थिक आणि इतर अनुदानित लाभ आणि सेवांचे लक्षित वितरण म्हणजे एका अधिनियमानुसार 2016च्या कलम 7मधील तरतुदींच्या अनुषंगाने दिनांक 1/8/2024 रोजी शासनाच्या अधिसूचना अधिसूचित केली आहे. सदर अधिसूचनेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र असलेली व्यक्ती आधार क्रमांक बाळगत असल्याचा पुरावा सादर करेल किंवा आधार अधिप्रमाण करेल असे नमूद केलेले आहे. पुढे ह्या GRमध्ये असं सांगितलेलं आहे की माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात योजनेतील लाभार्थ्याची eKYC करायची आहे. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे तुम्हाला दरवर्षी जून महिन्यात तुमच्या हे अकाउंटची eKYC करायची आहे. आता महिला व बाल विकास विभागाची SUBAUA/SUBKUA म्हणून UIDAIने नियुक्त केलेली आहे. त्यामुळे महिला व बाल विकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेब पोर्टलवर eKYCची सुविधा उपलब्ध करून देऊन सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याची बाब शासनाच्या विचारधान होती. पुढं एक शासन परिपत्रक म्हणून दिलेलं आहे. त्या अंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYCच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास शासन मान्यता देत आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या ladakibahin.maharashtra.gov.in या वेब पोर्टलवर सदरची KYCची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने या वेब पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्षात e-KYC बाबत करावयाची कार्यपद्धतीची माहिती, त्याला फॉलो चार्ट असं म्हणतात, ती देण्यात आली. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून 2 महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. म्हणजे हे जे परिपत्रक निघालेलं आहे त्याच्या तारखेपासून 2 महिन्यात तुम्हाला KYC करणं बंधनकारक आहे. पुढं असं म्हणलं की तसेच या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून 2 महिन्याच्या कालावधीमध्ये या योजनेतील लाभार्थ्यांनी स्वतःची KYC करणे बंधनकारक राहील. आता याच्यामध्ये जी काही कार्यपद्धती आहे KYC करण्याची ती थोडक्यात आपण पाहणार आहोत. यामध्ये सुरुवातीला लाभार्थ्यांनी जी लाडकी बहीण योजनेची ladakibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटला सुरुवातीला भेट द्यायची आहे. त्यानंतर जे मुखपृष्ठ ओपन होईल त्यावरील e-KYC बॅनरवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर एक इंटरफेस ओपन होईल e-KYCच्या संदर्भातला. त्यात त्या लाभार्थ्यांनी आपला आधार क्रमांक व पडताळणी सांकेतिक कोड म्हणजे कॅप्चा तो नमूद करायचा आहे. त्यानंतर प्रमाणीकरणाची सहमती दर्शवून तुम्ही नोंदवलेल्या मोबाईलवरती OTP send करायचा आहे आणि त्याच्यावर क्लिक करायचं, म्हणजे तुम्हाला तो OTP येणार आहे. पुढे तुमचा OTP आल्यानंतर तुमची KYC पूर्ण झाले किंवा नाही तपासल्यास हे जाणार आहे. त्यासाठी तुम्ही होय असं नाही क्लिक करायचं आहे. आता e-KYC आधीच पूर्ण झाली असेल तर तुम्हाला e-KYC पूर्ण झाली आहे असा संदेश प्राप्त होणार आहे, नसेल तर नाही. आता याच्यामध्ये पुढे जाऊन आधार क्रमांकाच्या लाभार्थीच्या मंजुरी यादीत आहे की नाही असं तपासलं जाणार आहे. समजा नाही असेल तर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असा संदेश येईल. आणि समजा होय असेल तर लाभार्थ्यांच्या आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला OTP screen टाकून सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर e-KYC पृष्ठावरती पती किंवा वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी सांकेतिक कोड कॅप्चा नमूद करायचा आहे. पुढे आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड OTP बटनावर क्लिक करायचं आहे. नंतर पती वडील यांच्या आधार लिंकड मोबाईलवर प्राप्त झालेला OTP स्क्रीनमध्ये टाकून सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. यानंतर लाभार्थ्याने जे काही पुढे इंटरफेस ओपन होणार आहे, पेज ओपन होणार आहे, त्याच्यामध्ये जात प्रवर्ग निवडायचा आहे. म्हणजे तुमचा जो काही जात प्रवर्ग असणार आहे तो निवडून त्याच्यावर क्लिक करायचा आहे. खालील बाबीप्रमाणे डिक्लेरेशन करावेत, म्हणजे जे काही दिलेलं आहे की माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही असे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहे. हे पूर्वी पण हे या संदर्भात आपण माहिती बघितली होती. आहे किंवा नाही त्यामध्ये तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. त्यातला दुसरा मुद्दा आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, होय नाही मध्ये त्याच्यामध्ये क्लिक करून उत्तर द्यायचं आहे. नंतर चेक बॉक्स क्लिक करून सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. तुमची KYC ही पूर्ण सक्सेस होणार आहे असा संदेश तुम्हाला या ठिकाणी येणार आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला ही ekyc करून घ्यायची आहे, तरच तुम्हाला हे तुमचं जे काही लाडक्या बहीण योजनेचं मानधन येणार आहे ते मिळणार आहे, नाहीतर नाही मिळणार आहे. त्यामुळे 2 महिन्याच्या आत तुम्हाला हा GR निघाल्यापासून तुमची ekyc करून घ्यायची आहे. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.